माजी सैनिक व त्याच्या परिवारावर जीवघेणा हल्ला. दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माजी सैनिक ऑनररी सुभेदार मेजर बबन गोपाळा आंधळे, वय बावन्न वर्ष, राहणार साळूबाई वस्ती, आंधळेवाडी, आष्टी, जिल्हा बीड यांच्या कुटुंबावर गावगुंडांनी तीक्ष्ण कुऱ्हाडी, कोयता, लोखंडी गज या हत्यारानं जीवघेणा हल्ला केला आहे. थोडक्यात माहिती अशी की काल संध्याकाळी बबन गोपाळा आंधळे यांचे बंधू श्री रामदास गोपाळा आंधळे हा आपल्या दारासमोर झोपला असता गावातील गावगुंडांनी त्याला मारण्यासाठी आले म्हणून तो श्री बबन गोपाळा आंधळे यांच्या घराकडे वाचवा वाचवा म्हणत पळत सुटला. त्यावेळी ते लोक त्याला मारित असताना बबन हे मारू नका म्हणून सोडवा सोडवी करण्यासाठी गेले. त्या जमावाने त्यांनाही बेदम मारहाण केली. त्याचे कारण असे की बबन गोपाळा आंधळे हे आर्मीमध्ये ड्युटीवर असताना त्यांच्या कुटुंबाला मारहाण झाली होती. ती केस न्यायालयीन प्रक्रियेत शेवटच्या टप्प्यात आलेली आहे. त्या केसमध्ये मारहाण करणाऱ्या लोकांचा विनयभंगासारखा गुन्हा सिद्ध होईल व आपल्याला दंड अथवा शिक्षा माननीय न्यायालय देईल अशी आशंका असल्यामुळे ती केस मागे घेण्यात यावी म्हणून आठवड्यापासून हे सदर आरोपी प्रयत्न करीत होते, धमक्या देत होते. सदर मारहाणी श्री बबन आंधळे व परिवारातील लोक, त्यांच्या पत्नी, भाऊ श्री रामदास आंधळे, भाऊजई मनीषा आंधळे हे सर्व गंभीरपणे जखमी झाले आहेत व त्यांना ग्रामीण रुग्णालय आष्टीमधून अहमदनगर येथे सरकारी हॉस्पिटलमध्ये I C यूमध्ये दाखल करण्यात आलं आहे. बबन यांच्या डोक्यावर दहा ते बारा टाके, हाताला जबर मारहाण, त्यांच्या पत्नी श्रीमती सुनीता यांच्या छातीवर व संपूर्ण शरीरावर जबर मारहाण, त्यांचे बंधू श्री रामदास आंधळे यांच्या डोक्यावर दहा टाके, पायावर व हातावर जबर मारहाण, त्यांची पत्नी श्रीमती मनीषा आंधळे हिच्या डोक्यावर व पायावर जबर मारहाण झालेली आहे. गंभीर गुन्हे दाखल होऊ नयेत म्हणून हे गावगुंड आता स्थानिक पातळीवरील राजकीय नेत्यांच्या घरी चकरा मारत आहेत. पुढील कारवाई आष्टी पोलीस स्टेशन करीत आहेत. Star one न्यूजसाठी ज्ञानेश्वर भोसले, आष्टी, बीड.
मी एक सुभेदार अ, आंधळे बबन गोपाळा, राहणार आंधळेवाडी. अ, रात्री नऊच्या सुमारास, कालच्या अ, कालच्या रात्री नऊच्या सुमारास अ, माझ्या भावाला मा अ, गाव गावात माझ्या शेजारील अ, भावकीच्या माणसाने अ, मारहाण केली. मावर ते अ, त्याला मारीत असताना तो आमच्या घराकडे पळत आला आणि मला वाचवा वाचवा म्हणला. त्याच्यामुळं आम्ही घराच्या आत झोपलेला असताना घरातून बाहेर आलो तर वाचा वाचा म्हणल्यानंतर त्याला ते मारीत होते, तर आम्ही त्याला सोडायला गेलो. सोडायला गेल्यानंतर आम्ही त्याला म्हणलं की यांना मार ह्याला मारू नका तुम्ही, काय झालं असेल ते तुमचं नंतर बघून घ्या. परंतु त्यांनी त्या त्याला सोडून देऊन मला तीक्ष्ण हत्याराने मा आणि माझ्या भावालासुद्धा बारक्या तीक्ष्ण हत्याराने मारहाण केली आणि गज लोखंडी रॉडनी मारलं आणि माझं डोकं फोडलं आणि सात अ, सात आठ टाके तकरीबन डॉक्टरच्या म्हणण्यानुसार पडले आहेत. तर अ, त्यांनी अशी माझी माझी म- मतलब अ, गावगुंड लोक असल्यामुळं त्यांनी आम आम्हाला जीव मारण्याची धमकी दिली व पूर्ण जीव मारण्याचा प्लॅन करून आले व मारीतच होते, तरी आम्ही त्यांच्या तावडीतून निसटून पळून आलो व पोलीस स्टेशनला कडे येऊन अ, आष्टी पोली अ, पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांनी आम्हाला हॉस्पिटलमध्ये पाठवलं. हॉस्पिटलमधून आम्ही स्टिचिंग वगैरे करून नगरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सी टी स्कॅन करायला आता सध्या आलेलो आहे. आणि त्या लोकांनी आणखीन माझ्या मंडळीला सुद्धा पोटात लाथाबुक्क्यांनी मारलं आणि तोंडावर बी चपलानी मारलं. माझ्या बा भाऊजाईला सुद्धा लाथाबुक्क्यांनी मारलं, चपलानी मारलं. ती तर ती पण आम्ही माझी मंडळीसुद्धा इथं ॲडमिट आहे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये, ती ट्रीटमेंट घेऊ राहिली. आज इथं अं, कालच इथं आम्ही आलो आहोत.